शिक्षण प्रसारक मंडळ चिखलीद्वारा संचलित डोणगाव येथील मदन वामन पातुरकर विद्यालय आणि कनिष्ठ विज्ञान महाविद्यालय इयत्ता 5वी ते 8वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी आनंददायी शनिवार उपक्रम शिक्षण विभागाच्या परिपत्रकानुसार विद्यार्थ्यांच्या नेतृत्व गुणांचा विकास व्हावा, विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढावा या हेतूने आनंददायी उपक्रम राबविण्यात आला. यावेळी MAHARASHTRA ही संतांची भूमी असून आषाढी एकादशीचे औचित्य साधत दिनांक 20 जुलै रोजी विद्यालयाचे प्राचार्य रमेश जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यालयातील अनेक विद्यार्थी विद्यार्थिनींनी वारकऱ्यांची वेशभूषा परिधान करून ज्याप्रमाणे पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनासाठी भाविकांचा मेळा जमतो त्याप्रमाणे विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन टाळ मृदुंगाच्या निनादात शाळेच्या प्रांगणात विठ्ठलाच्या गजरात पावल्या फुगड्या खेळून आनंददायी वातावरण निर्माण केले. आषाढी एकादशीचे औचित्य साधत विठुरायाचे नामस्मरण केले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे प्राचार्य रमेश जाधव होते, तर प्रमुख अतिथी म्हणून मेहकर गट साधन केंद्राचे गट समन्वयक प्रमोद रायमुलकर, जानेफळ केंद्राचे केंद्र प्रमुख देशमुख, शिक्षक प्रतिनिधी अरुण मुगल सरकटे, मुकुंद पिंपरकर, संजय गवले व्यासपीठावर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते विठुरायाच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना गट समन्वयक प्रमोद रायमुलकर म्हणाले की अशा विविध उपक्रमांतून विद्यार्थ्यांच्या अंगी असणाऱ्या कलागुणांना देखील चालना मिळते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विद्यालयाच्या सर्व शिक्षक वृंदांनी परिश्रम घेतले.
आज या ठिकाणी पातुरकर विद्यालयामध्ये आनंददायी शनिवार हा उपक्रम शाळेमध्ये अतिशय उत्कृष्टरित्या विद्यार्थ्यांनी सादर केलेला आहे आणि दिवसभरामध्ये या ठिकाणी उत्कृष्ट शनिवारनिमित्त सर्व खेळ स्पर्धा असतील, सर्व रांगोळी स्पर्धा असतील, विद्यार्थ्यांच्या सर्व सुप्त गुणांना वाव देण्याचं काम हे खऱ्या अर्थानं शाळा करणार आहे. तर मी त्या शाळेला खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
हे जे आपलं अभियान आहे, हे किती तारखेपासून किती तारखेला चालणार आहे आणि आपण सर्व शाळांना काय आवाहन करणार?
आपल्या ज्या जिल्हा परिषद आणि सर्व माध्यमांच्या शाळा आहेत त्यासाठी शिक्षणाचा उत्सव हा सप्ताह 22 जुलै ते 28 जुलै या दरम्यान आपण आयोजित केलेला आहे.
नमस्कार, मी रमेश सुदामा जाधव, प्राचार्य, मदन वामन पातुरकर विद्यालय व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, डोणगाव. आमच्या विद्यालयामध्ये शासनामार्फत ज्या विविध योजना असतात, उपक्रम असतात, ते पूर्वीपासूनच आमची संस्था शिक्षण प्रसारक मंडळ चिखलीद्वारा संचालित असल्यामुळे आमचं पूर्वीपासूनच हे सर्व कार्यक्रम आम्ही आयोजित करत असतो आणि चांगल्या प्रकारे विद्यार्थ्यांचे जे सुप्त गुण आहेत त्यांना वाव त्या ठिकाणी देत असतो. आज या ठिकाणी आज आनंददायी शनिवार असल्यामुळे आजच्या दिवशी आमच्या विद्यालयाला गट समन्वयक श्री रायमुलकर साहेब व केंद्रप्रमुख श्री देशमुख सर यांनी भेट दिली आणि त्या भेटीदरम्यान आमचे जे कार्यक्रम सुरू होते त्यामध्ये वृक्षारोपण हा एक कार्यक्रम होता. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या ज्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी हे विद्यार्थी आषाढीचा कार्यक्रम याचा औचित्य साधून यामुळे वारकऱ्याच्या गणवेशात आलेले होते. त्यानंतर स्वयंस्फूर्तीने त्यांनी विविध कार्यक्रम त्यामध्ये गवळणी असतील, त्यानंतर याच्या अभंग असतील, त्यानंतर हे जे विविध कला त्यांच्यामध्ये जे आहे याचं अतिशय उत्कृष्ट असं प्रदर्शन या ठिकाणी केलं.
पावल्या पावल्या.
त्यामुळे या प्रसंगी श्री रायमुलकर सर यांनी विद्यालयाचं कौतुक केलं, विद्यार्थ्यांचं कौतुक केलं आणि निश्चितच आमच्या विद्यालयाला रायमुलकर सर हे सदैव नेहमी मार्गदर्शन करत असतात.
प्रतिनिधी गजानन नरवाडे, NTV news Marathi, Mehkar, Buldhana.